आ, आ, वा, वा सर, का मुगाची हो का नुकसान झाली आहे मग वापरून गेला सगळं कस करावं का नाही आता कर मुगा सगळं वापरून क्लिअर झालं बा काही नाही हो का तुम्हाला दाखवतो मुगाची अवस्था कशी आहे ती मग काही हाय का सरकारची मदत काही कस कसा कोहळा काय आहे हा वापरून गेले सगळं हो का हो काही वापरून गेले सर साहेब सर तुटून गेले सर पाहिजे हो का सर बघा याची मदत काय आहे का खरीपाची पीक पेरणी झाली नाही अधिवेशनामध्ये आम्ही विषय मांडले होते की सरकारने ताबडतोब याच्या संदर्भात ओला दुष्काळ जाहीर करावा आम्हाला शासनाकडून मंत्र्यांकडून असं सांगण्यात आलं की निकषात बसत असेल तरच आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू आता सरकार कुठल्या निकषाचा वाट बघते मला कळत नाही पहिली खरीपाची पेरणी झाली नाही आता खरीपाची पेरणी तर बुड आली पण नंतर ज्यांनी पेरणी केली या पावसामुळे गेल्या चार दिवसाच्या पावसामुळे आलेलं पीक सुद्धा ते वाहून गेलेलं आहे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मध्ये पूर्णपणाने नाराजगी आहे एक अशांतता आहे आणि माझी विनंती सरकारला आहे आता कशाची वाट बघताय आता निकष वगैरे बाजूला ठेवून तुमचं सरकार फक्त कंट्रादार त्यांची बिलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगपतीसाठीच काम करत आहे का शहरी भागासाठीच काम करतं का असा प्रश्न आता लोकांमध्ये निर्माण झालेला आहे आमचं म्हणणं आहे की पहिला ओळा दुष्काळ जाहीर करावा आणि त्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांना एकवी मदत करावी पन्नास हजार अशा प्रकारची आमची मागणी आहे आणि तसं असेल तर दोन दिवसाचं विशेष अधिवेशन या असलेल्या अवकाळी आणि अतिवृष्टी पावसाचं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी बोलावं आणि सविस्तरपणाने चर्चा करावी आणि सरकारनेच या शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी अशा प्रकारची आमची विनंती आहे हे जर करत असताना मंत्री मुख्यमंत्री सरकार सा, लगेच सांगतं की ताबडतोब पंचनामे करा अरे झालेल्या पंचनाम्याचा अजून निर्णय झालेला नाही आणि मग आता पंचनामे फक्त करण्याचा आदेश दिल्यानंतर कुठल्या निकषात ते बसवणार आहात म्हणून आमचं म्हणणं आहे की तात्पुरती तुटपुंजी मदत नको शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे त्या शेतकऱ्याला उभं करण्यासाठी ताबडतोब विशेष अशी बोलवावं नाही तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी आंदोलन करेल आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं रस्त्या उतरून जाब विचारू आणि तसं झालं नाही तर मोठा आम्ही त्या ठिकाणी लॉंग मार्च नाही आपण अजून एक बघितलं की लंपीचा रोग सुद्धा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे आता मी जिल्ह्याचं नुसतं सांगितलं तर माझ्या माहितीप्रमाणे तेराशे प्राणी आज लंपीच्या आधाराने आहे त्यामध्ये ऐंशीच्या वरती हा आकडा सरकारी आहे पण माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यापेक्षा जास्त लंपीच्या आजाराने जनावरांचा मृत्यू झालेला आहे शेतकऱ्यांना जोर धंदा असलेल्या गायी वगैरे हा जर लंपीच्या आजाराने असताना प्रशासन यंत्रणा पूर्ण फेल्युअर झालेली आहे कोणी याच्याकडे गांभीर्याने बघत नाही मला सांगावं सरकारने लंपीच्या आजाराबद्दल कधी स्टेटमेंट केलंय का त्याच्यावर कुठल्या मंत्र्यांनी त्याप्रमाणे पशुसंवर्धन मंत्र्याने लक्ष घातलेला आहे का खाली आदेश दिलेले आहेत का हातीच जाऊन कोण डॉक्टर तिचं चेकिंग करतोय काही दिसत नाहीये आणि त्याचबरोबर कर्जमाफीच्या बाबतीमधल्या तुमच्याच असल्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं संपूर्ण कर्जमाफी देऊ मग आता तुम्ही कर्जमाफी देत नाही एका वेळेला मुख्यमंत्री म्हणता योग्य वेळेला आम्ही कर्जमाफी देऊ त्यानंतर महसूल मंत्री बोलले की आम्ही निकष ठरून कर्जमाफी देऊ शेतकऱ्यांना वाटतं की कर्जमाफी होईल म्हणून ते हप्ते भरत नाही त्यांना व्याज वाढत चाललेलं आहे जप्ती यायला लागलेलं आहे एकदा देणार का नाही देणार हे तुम्ही जाहीर करायला पाहिजे तर शेतकऱ्यांना काळामध्ये आपल्याला कर्ज मिळणार आहे माफी किंवा नाही मिळणार याचा खुलासा झाला तर ते निदान व्याज वाढणार नाही ना आत्महत्या ना करणार नाही अशा प्रकारची परिस्थिती आणि हे कर्जमाफी करण्याला तुम्हीच आश्वासन दिलं होतं आणि तुम्ही आश्वासन देत असताना आता जर कर्जमाफी करत नसाल तर मला वाटतं की शेतकऱ्यांची फसवणूक हो आहे आम्ही कर्जमाफी करावी या मातावर ठाम आहोत या संदर्भात आंदोलन आम्ही शंभर टक्के करणार आहोत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका